आता चकली म्हणलं की भाजणी लक्षात येते, मग ते तांदूळ घ्या, मग ते डाळी घ्या, त्याचं प्रमाण बघा आणि प्रमाण चुकलं की चकली बिघडते, असं भरपूर वेळा होतं. हे होऊ नये याच्यासाठी आज आपल्यासाठी मी एक सुंदर अशी चकलीची रेसिपी घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये भाजणी करायची गरज नाही, मोहन घालायची गरज नाही, पण चकली इतकी सुंदर होते, अगदी खुसखुशीत होते, अगदी थोड्याशा वेळात होणारी ही चकली आहे. तर बघूयात आपण ही चकली मी कशी बनवली होती. एकदम कुरकुरीत अशी होती, तुम्ही बघू शकता खूप छान अशी चकली झालेली आहे. जास्त आपल्याला साहित्य वापरायची गरज नाहीये, एक ते दोन साहित्यात होणारी ही चकली आहे. तर ज्यांना भाजणीची चकली साधत नाही, ज्यांची चकली बिघडते त्यांच्यासाठी एकदम सुंदर अशी ही रेसिपी आहे. आणि तेल तर तुम्ही बघू शकता, तुमच्या समोर मी चकली तोडून दाखवलेली आहे, अजिबात सुद्धा तेल शोषून घेतलेलं नाहीये, खूप कमी तेलात होते ही चकली आणि मोहन तर आपण वापरणारच नाही आहे. तर welcome back to my channel. आशा करते की तुम्ही सगळे ठीक असाल. तर सुरुवात करूया आपल्या चकलीच्या रेसिपीला. तर मेन जे आपला कंपोनंट आहे ते आहे मैदा. ही जी चकली आहे ती मी मैद्याची करणार आहे. तुम्हाला जर इथे गव्हाचं पीठ घ्यायचं असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता किंवा निम्मी गव्हाचं पीठ आणि निम्म मैदा असंही घेऊ शकता. तर मी आता ही एक किलोचं प्रमाण तुम्हाला सांगत आहे की एक किलोसाठी किती काय काय आपल्याला बाकीच्या वस्तू लागणार आहेत. तर मैदा पहिल्यांदा हे सगळ्यात चाळून घ्यायचं आहे, कारण मैद्यामध्ये जे डस्ट, छोटे छोटे पार्टिकल वगैरे असतात, कॅरीबॅगचे छोटेसे पेपर्स वगैरे असतात, ते सगळं आपल्याला एकदम छानपणे चाळून घ्यायचं आहे आणि मैदा एकदम व्यवस्थित स्वच्छ आपला होऊन जातो, त्याच्यात काहीही पार्टिकल कंपोनंट राहत नाहीत. तर मी असा पूर्ण एक किलोचे किलो जो मैदा घेतलेला आहे तो मी चाळून घेत आहे. आणि आता याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर एक गोष्ट आपल्याला मला सांगायची राहील तुम्हाला की जर तुम्ही गव्हाचं पीठ घेणार असाल तर तेही चाळून घ्या, कारण काही काही टायमिंगला काय होतं की कणिक आपली थोडीशी जाडसर असते, तर कणिक घ्या किंवा मैदा घ्या, हे आपल्याला दोन्ही सुद्धा चाळूनच घ्यायचं आहे. तर दुसरा कंपोनंट आहे आपल्याला जी घ्यायची आहे मुगाची डाळ. तर मुगाची जी डाळ आहे ती आपण एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे. प्रमाण लक्षात ठेवा, एक किलो मैदा जर असेल तर तुम्ही सव्वाशे ग्रॅम मुगाची डाळ घ्यायची आहे. आता या मुगाच्या डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचं जे व्हाईटिश कलरचं पाणी आहे, जे डस्टचं खराब पाणी आहे ते निघून जाईल इतकेपर्यंत तुम्हाला डाळ धुवून घ्यायची आहे. साधारणतः दोन ते तीन धुण्यात डाळ स्वच्छ होऊन जाते, जास्त आपल्याला धुण्याची गरज लागत नाही. तर म्हणजे आता डाळ धुवून झालेली आहे आणि मी त्याच्यात पाणी घालत आहे. पाणी थोडंसं जास्त ठेवा, जेणेकरून आपण जे नेहमीचं वरण बनवतो त्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त ठेवायचं आहे. आणि याच्यात थोडीशी हळद घालायची आहे. तर आता हळद किती घालायची आहे, आपला जो रेग्युलर चमचा असतो पोहे वगैरे खायचा, उपीट खायचा चमचा, तो फक्त पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. जर तुमची घरची हळद असेल दळलेली तर थोडीशी तुम्ही कमी जास्त करू शकता, फक्त हळदीचं प्रमाण जे आहे ते जास्त करू नका.
ठीक आहे, तर आता मी हा एक मोठा कुकर घेतलेला आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कुकर जो आहे तो मोठाच घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे बाकीचं सगळं त्यामध्ये फिट करायचं आहे. तर एक छोटीशी मी जाळी अशी त्याच्यात टाकलेली आहे, जी रेग्युलर आपण डबे वगैरे ठेवायला लावतो ती जाळी ठेवलेली आहे. पाणी घातलेलं आहे कुकरमध्ये आणि आता हे जे वरण करणार आहे आपण तो जो कुकरचा डबा आहे मी तो त्यामध्ये ठेवलेला आहे. तर आता नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, जो चाळून घेतलेला मैदा आहे तो एका सुती कापडावरती घ्यायचा आहे. एक मोठं कापड घ्या, सुती कापड असेल तर आणखीनच छान. तर तो जो पूर्ण मैदा आहे तो त्या कापडामध्ये ओतायचा आहे आणि छान घट्ट असं त्याचं एक गाठोड बांधून घ्यायचं आहे. आणि गाठोड असं बांधायचं आहे की कुठूनही ते ओपन होणार नाही, एकदम व्यवस्थितरित्या ते गाठोड जे आहे ते पूर्ण पॅक करायचं आहे. तर मैदा पूर्ण ट्रान्सफर केलेला आहे या कापडावरती. मी हे स्वच्छ धुवून घेतलेलं कापड आहे, सुकं कापड आहे, ओलं कापड घ्यायचं नाही आपल्याला. आणि छानरित्या असं जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण छान असं गाठोड बांधून घ्यायचं आहे आणि पॅक बांधायचं आहे, लूज गाठोड आपल्याला ठेवायचं नाही आहे, जेणेकरून त्याच्यात मॉइश्चर शिरणार नाही असं आपल्याला करायचं आहे. आणि एकदम टाईट अशी त्याला गाठ मारायची आहे. तर मी तुम्हाला इकडे सगळ्या साईडने दाखवत आहे की किती छान म्हणजे पॅक करून झालेलं आहे, कुठलीही साईड ओपन राहिलेली नाहीये. अशा प्रकारे आपल्याला हे गाठोडं बांधून घ्यायचं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, आपल्या कुकरमध्ये जो आपण डबा ठेवला होता डाळ शिजण्यासाठी त्याच्यावरती एक छोटीशी डिश ठेवायची आहे. तुमच्याकडे जाळी असेल तर तुम्ही जाळी देखील ठेवू शकता. आणि हे जे गाठोडं आहे ते त्यावरती ठेवून द्यायचं आपल्याला, बस. बाकी आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त काहीही करायचं नाही आहे. याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की कुकर थोडासा मोठा घ्या, जेणेकरून हे गाठोडं जे आहे ते त्याच्यात प्रॉपरली फिट होईल. आता हे झाकण लावलेलं आहे आणि आपल्याला गॅसवरती हे ठेवायचं आहे कुकर. तर आपल्याला बरोबर एक आठ ते नऊ शिट्ट्या काढायच्या आहेत या कुकर कुकरच्या, जेणेकरून जी डाळ आहे ती पूर्ण प्रॉपर शिजली पाहिजे, चांगली गाळ शिजली पाहिजे. अच्छा, मी ते एक चूक केली की मी थोडंसं पाणी कमी घातलं होतं डाळीत, तुम्ही पाणी थोडंसं जास्त घाला, जेणेकरून असं रबरबीत वरण शि-, शिजून होईल असं आपल्याला पाणी घालायचं आहे, इतकं प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं आहे. तर दाखवल्याप्रमाणे एक आठ ते नऊ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, गॅस बंद करायचा आहे आणि फक्त पाच मिनिटं आपल्याला ह्याला वेळ द्यायचा आहे कुकरचं झाकण पडेपर्यंत, बस इतकाच वेळ द्यायचा आहे आपल्याला. कारण जे गाठोडं आहे, आपला मैदा जो आहे जो वाफलून झालेला आहे तो आपल्याला फोडायचा आहे आणि तो फक्त गरम स्टेजमध्ये असतानाच फुटला जातो. जेव्हा मैदा गार होतो तेव्हा त्याच्या गाठी तशाच राहतात, त्या फुटत नाही. याच्यासाठी आपल्याला मैदा जो आहे तो गरमागरम फोडून घ्यायचा आहे. ते तुम्ही पाहू शकता की वाफ निघत आहे या गाठोड्यातून, छान असा मैदा आपला उकडून झालेला आहे.
आणि आता मी जे कुकरचं जे भांडं होतं ज्यात आपण डाळ शिजवायला ठेवली होती ते पण छान शिजवून झालेले आहे. तर आपण आता काय करणार आहोत, हे जे गाठोडं आहे ते हलक्या हाताने सोडून घेणार आहे. फक्त थोडीशी काळजी घ्या, कारण गाठोडे गरम आहे त्यामुळे भाजू शकता हाताला, थोडीशी काळजी घेऊन आपल्याला हे करायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता की मैदा आपला छान असा उकडलेला आहे, कडक झालेला आहे आणि खूप गरम असतो हा मैदा, उकडलेला आहे ऑफकोर्स. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक पेपर घ्यायचा आहे. जर तुम्हाला पेपर घ्यायचा नसेल तर परत एकदा तुम्ही एक चांगलं मोठं सुती असं कापड घेऊ शकता आणि त्याच्यावरती हा मैदा फोडू शकता. तर जो मैदा आहे तो पूर्ण ट्रान्सफर केलेला आहे मी पेपरवरती आणि असं पापडाचं लाटणं घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या गाठी आहेत त्या पटकन फुटल्या जातात. आणि परत एक एकदा मी आणखीन सांगू इच्छिते की आपल्याला ह्या ज्या गाठी आहेत त्या गरम स्टेजमध्ये असताना मैदा तेव्हाच फोडायच्या आहेत. जेव्हा मैदा थंड होतो तेव्हा ह्या गाठी फुटल्या जात नाहीत. हे एक्सपिरियन्स म्हणून सांगते मी, कारण मी पण चुकांमधून शिकलेली आहे. तर अशा प्रकारे पूर्ण गाठी ज्या आहेत त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. आणखी एक गोष्ट मला सांगायची आहे की ही रेसिपी जी आहे ती माझी नाही आहे, माझ्या फ्रेंड पृथ्वी त्याच्या आईची आहे, शुभांगी काकूंची आहे. So thank you so much to her. खूप सुंदर अशी त्यांनी मला चकलीची रेसिपी शिकवलेली आहे आणि गेले तीन ते चार वर्ष झालं मी ही रेसिपी करते. खूप सुंदर चकल्या होतात आणि आता तुम्ही जसं पाहू शकता की मी काल चकल्या केलेल्या आहेत, तर दोन ते तीन ते चार दिवसात ना आमच्या घरातील चकल्या संपून जातात, इतक्या सुंदर अशा चकल्या होतात. आणि पर्सनली मला पण खूप आवडतात, कारण तेल वगैरे जे आहे ते अजिबात चकल्यांमध्ये राहत नाही. खूप छान खुसखुशीत अशा चकल्या होतात. आपल्या शाळेबाहेर ज्या चकल्या छोट्या छोट्या मिळायच्या, काका ते विकायचे, त्यांच्याकडे ज्या चकल्याची चव असते ना ती सेम ह्या चकलीची चव आहे. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता माझा हा मैदा जो आहे तो पूर्ण गाठी त्याच्या मी फोडून घेतलेला आहे आणि जे छोटे छोटे राहिलेले आहेत ते आपण साईडला निघतात. तर मैदा हा परत एकदा चाळून घ्यायचा आहे आपल्याला, कारण तुम्ही जसं बघू शकता की सगळ्या गाठी फुटलेल्या नाही आहेत. तर आपण हा मैदा व्यवस्थित चाळून घेणार आहे आणि जो वरती चाळ शिल्लक राहतो तो आपल्याला फेकून द्यायचा नाहीये, त्याच्या परत गाठी ज्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. असंच लाटण्याने लाटून ते गाठी फुटल्या जातात. छोटे छोटे गाठी असतात त्यामुळे जास्त वेळ लागत नाही याला. तर गाठी छान अशा फोडून घ्यायच्या आहेत, जसं तुम्ही पाहू शकता बघा. आता ह्या ज्या छोट्या छोट्या गाठी आहेत त्यांना परत एकदा फोडून घेत आहे आणि ह्या एकदा फोडून घेतल्या की परत उरत नाहीत, जास्त चाळायची गरज लागत नाही. तर वरण तुम्ही बघू शकता छान शिजलेलं आहे, डाळ जी आहे ती छान घट्ट झालेली आहे, शिजलेली आहे आणि मऊ झालेली आहे. तर आता ह्या डाळीला हटून घ्यायचं आहे, पण मी थोडीशी आळशी असल्या कारणाने मी ह्याला मिक्सरवरती फिरवून घेणार आहे, कारण माझ्यात तेवढे पेशन्स नाही आहेत की मी ते पूर्ण हटून घेईन. तर वरण मी जे आहे केलेले ते आता मिक्सरवरती छान बारीक करून घेते.
इथे जास्त पाण्याचा वापर मी करत नाहीये, जेवढं डाळ शिजायला घातलं होतं पाणी तेवढं, आणि थोडंसं हटण्यापुरतं मी एक पाच सहा चमचे पाणी घातलं असेल. आणि आता हा डब्बा धुवून घेण्यासाठी थोडंसं आणखी मी पाणी वापरलेलं आहे. थोडंसं पातळसर वरण होईल, तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, असं आपल्याला पाणी घालायचं आहे. वरून आपल्याला पाण्याचा उपयोग करायचा नाही आहे. जेवढं हे वरण आहे त्या वरणामध्येच आपल्याला जे पूर्ण मिक्सचर करायचं आहे, तर तुम्ही पाण्याचा जास्त यामध्ये वापर करू नका. तर आता हा चाळलेला मैदा घेतलेला आहे आपण, जो उकडलेला होता. आता त्यामध्ये तीळ घालायचे आहेत. आता एक किलोसाठी आपण पन्नास ग्रॅम तीळ यूज करणार आहे. तुम्हाला जर जास्त पाहिजे असतील तर तुम्ही जास्त घालू शकता, पण एक किलोसाठी पन्नास ग्रॅम तीळ सफिशियंट आहे. आणि आता मी घेतलेला आहे तो ओवा. तो ओवा सुद्धा आपल्या अंदाजानुसार घ्यायचा आहे. कमी जास्त तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. कोणाला जास्त ओवा आवडतो, कोणाला नाही आवडत. फक्त ओवा जो आहे तो चांगला रब करून हे करायचा आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर जो आहे तो आणखीन छान येतो. तर इथं ओवा घातलेला आहे. आणि आता मी हे एव्हरेस्टचं तिखावालचं जे तिखट आहे ते वापरत आहे मी. तुमच्याकडे जर घरगुती तिखट असेल ना लाल मिरचीचं, तर तुम्ही तेही वापरू शकता. माझ्या घरी जास्त तिखट खाल्लं जात नाही, याच्यासाठी मी हे तिखट यूज करत आहे, कारण हे जास्त तिखट नसतं, फक्त कलरसाठी वगैरे असतं. तरी मी इथे तीन मोठे चमचे ज्या मापाने आपण हळद घेतली होती तेच चमच्याने मी तिखट घेतलेला आहे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. अगदी इथे तुम्हाला तुमचं तिखट आणि मीठ तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण एक किलोसाठी तीन चमचे तिखट सफिशियंट होतं. आता जे हे बारीक केलेलं वरण आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं टाकत आपल्याला छान असा गोळा ह्याचा मळून घ्यायचा आहे, पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं पाण्याचा वापर मी करत नाहीये. तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता वाटत असेल तर थोडं थोडं पाणी तुम्ही घालू शकता, पण जास्त पाणी घालू नका जेणेकरून पीठ पातळ होईल. तर शक्यतो गरज पडत नाही. जे हे वरण केलेलं आहे आपण त्या वरणाच्या क्वांटिटीमध्येच आपले जे पीठ आहे ते मळून जातं आणि छान प्रकारे पीठ मळून जातं. पाण्याची गरज पडत नाही शक्यतो, पण जर तुम्हाला पडत असेल गरज तर तुम्ही थोडं थोडं पाण्याचे शिंतोडे देऊन हे पीठ मळू शकता. आता तुम्हाला थोडंसं पांढरं दिसत असेल पीठ, पण जसं जसं पीठ मळत जाल तुम्ही तसं तसं त्याचा छान कलर येत जातो. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की जास्त आपण काही ह्याच्यात मटेरियल यूज केलेलं नाही. तुम्ही बघू शकता मी यामध्ये थेंबभरही तेलाचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे खूप छान अशा सुंदर चकल्या होतात. आणि पीठ जे आहे ते आपल्याला थोडंसं घट्टसं साईड कर आपल्याला पीठ ठेवायचं आहे, मऊ पीठ ठेवायचं नाहीये जास्त, पण पीठ ड्राय ड्राय पण नाही ठेवायचं आपल्याला. तर आता मी इथं शेवगा घेतलेला आहे आणि शेवग्याची जी चकती आहे ज्याचे टोकं असतात ते बाहेरच्या साईडला ठेवायचे असतात. असं छानपैकी आता मी पॅक करून घेतलेला आहे शेवगा आणि एक सिलेंड्रिकल शेपमध्ये रोल केलेला आहे. तर आता दुसरी गोष्ट महत्वाची की जेव्हा आपण शेवग्यामध्ये सारण भरतो तेव्हा काय करायचंय आपल्याला, एक अखंड रोल घालायचा आहे त्यामध्ये.
जर आपण इथे दोन गोळा असं बॅटर जर शेवग्यात टाकलं तर चकली तुटते, त्यामुळे आपल्याला अखंड गोळा घालायचा आहे. डिवाइड करून गोळा याच्यामध्ये आपल्याला घालायचा नाहीये, सारण आपल्याला जे आहे ते एकदम पूर्ण अखंड गोळाच त्यामध्ये भरायचा आहे. तर शेवगा मी पूर्ण पॅक करून घेतलेला आहे आणि आता आपण चकली करायला घेऊयात. तर चकली करताना आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढी तुम्हाला छोटी मोठी हवी आहे तेवढी तुम्ही करू शकता. तर मला मीडियम साईजची करायची होती, याच्यासाठी मी जास्त मोठी केलेली नाही आणि जास्त छोटीही केलेली नाही. तर तुम्ही चकली बघू शकता की छान त्याला काट आलेले आहेत. याचं कारण असं की पीठ जे आपण मळतो ते घट्ट मळल्यामुळे ह्याचे काठ येतात. जर तुम्ही पीठ पातळ केलं, मऊ केलं तर हे काठ अजिबात येत नाहीत आणि चकली दिसायला अजिबात सुद्धा सुंदर दिसत नाही. तर चवीबरोबर थोडं दिसणं पण महत्त्वाचं असतं. याच्यासाठी जे पीठ आहे ते आपल्याला थोडंसं जाडसर म्हणजे घट्टसर ठेवायचं आहे, जेणेकरून आपले काठ चकलीचे येतील आणि सुंदर अशी चकली होऊन जाईल. तर एका बॅचमध्ये जेवढी तुमची कढई आहे, जेवढं तुमचं तेल रिक्वायर तुम्ही ठेवलेलं आहे तेवढं चकल्या तुम्ही तळून घेऊ शकता. आता तेलाची इम्पॉर्टंट टिप अशी की जेव्हा तुम्ही तेल कढईत घालणार, गॅस चालू करणार, तेव्हा जी गॅसची फ्लेम आहे ती हाय ठेवायची आहे. आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की त्याची फ्लेम कमी करायची नाही. जर आपण फ्लेम कमी केली तर चकल्या ज्या आहेत त्या सुरुवातीला कडक होतात पण नंतर मऊ पडतात. तर काही लोकांचे प्रॉब्लेम्स असतात की आमची चकली झाल्यानंतर मऊ पडते, डब्यात ठेवल्यानंतर ती एकदम मऊ होऊन जाते, कडक राहत नाही. तर त्याचं कारण हे आहे की तुम्ही हाय फ्लेमवरती ती चकलीला तळत नाही. तर चकली तळायची कशी आहे, फ्लेम जे आहे ते एकदम हाय ठेवायची आहे आणि त्यानंतर जेव्हा त्यावरचे बबल्स शांत होतील, जे छोटे छोटे बुडबुडे येतात ते जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत चकलीला हात लावायचा नाही. आणि ते बबल शांत झाले की तुम्ही चकली पलटून एक दहा ते वीस सेकंद, जास्त नाही, फक्त दहा ते वीस सेकंद तुम्ही ही चकली तळून घ्यायची आहे आणि मग चकली काढून टाकायची आहे. तुमची चकली रेडी आहे. इतकी सुंदर सोपी आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि ही रेसिपी कशी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला काही प्रमाण समजलं असेल किंवा काही अडचण आली असेल किंवा काही समजत नसेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. मी नक्की प्रयत्न करेल तुमच्या क्वेरीजला उत्तर देण्याचा. खूप सुंदर अशी चकली तयार झालेली आहे. आमच्या घरात खूप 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 जास्त ही चकली आवडते आणि एक किलोची अशी मी चकली केली होती, ह्यातली ही हाफ बॅच आहे, अजून एवढीच बॅच शिल्लक आहे. तर भरपूर अशा चकल्या होतात. सुंदर, सोपी, अतिशय इझी अशी रेसिपी आहे जी कोणीही करू शकतं आणि चवीला तर इतकी उत्कृष्ट लागते. हे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुमच्या घरच्यांना ही चकली किती आवडली ते आणि किती लोकांनी तुमचं कौतुक केलं ते. So yeah guys, that was it for today's video. I'll see you in my next video. Till then, take care, stay healthy, stay safe and always love yourself. Bye.